दोन दिवसापूर्वी लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता जाहीर झाली आणि संपूर्ण देशामध्ये लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने हे विविध पक्षांची ही तयारी चालू आहे. त्याच पद्धतीने महाराष्ट्र राज्यामध्ये देखील लोकसभेची रणधुमाळी उडाली असून कोल्हापूर जिल्ह्यामध्ये देखील या लोकसभेचे वातावरण तयार झालेलं आहे, वातावरण ढवळून निघालेलं आहे. सर्वच पक्षांच्यामध्ये निवडणुकीची जय्यत तयारी चालू आहे. हे सर्व होत असताना सर्वसामान्य लोकांच्या, सर्वसामान्य मतदारांच्या मनामध्ये काय आहे हे जाणून घेण्याचा ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून, लाईव्ह टुडे मराठीच्या माध्यमातून आपण प्रयत्न केलेला आहे. गडहिंग्लजकरांच्या मनामध्ये लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने काय मनात आहे, कुणाला मतदान द्यायचं, कुणाला कौल आहे याची संपूर्ण माहिती आज आपण लाईव्ह टुडे मराठीच्या माध्यमातून घेतलेली आहे. तर सर्वसामान्य मतदारांना काय वाटतं, कोल्हापूर जिल्ह्याचा खासदार कोण असावा, कसा असावा आणि कुणाला मतदान देणार किंवा गडहिंग्लजमध्ये कुणाची हवा आहे, यंदाच्या या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कोण बाजी मारणार याची चर्चाही सर्वत्र होत आहे. अगदी गल्ली ते दिल्ली आपण ग्राउंड रिपोर्ट घेण्याचा प्रयत्न करत आहोत या गडहिंग्लजकरांच्याकडून. गडहिंग्लजमध्ये हवा कुणाची आहे आपण जाणून घेणार आहोत. आज आपण इथे गडहिंग्लजच्या बस स्थानकाच्या रिक्षा स्टॉपजवळ आलेलो आहोत. येथे देखील कट्ट्या कट्ट्यावर अगदी गल्लोगल्ली चर्चा होताना दिसते. लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असं कोल्हापुरातून सरळ लढत होईल अशी चिन्ह आहेत. काय वाटतंय कोल्हापूरमधून यंदाचा खासदार कुठल्या गटाचा होईल किंवा कुठल्या पक्षाचा होईल?
पक्ष सांगता येणार नाही अजून तसा नीट, म्हणजे अजून अ, त्यांची चालू आहे चर्चा थोडीफार अजून. अ, त्यात शाहू महाराज उभारलेले आहेत. शाहू महाराज अ, बऱ्यापैकी त्यांचं जरा प्र हे दिसतंय त्यांचं, म्हणजे मतदान लोकमत जास्त दिसतंय त्यांचं इकडच्या भागामध्ये, त्यामुळं शाहू महाराजच असं वाटतंय आम्हाला.
संजय मंडलिक किंवा समरजित गाडगे
कसं आहे, हे फुटीरवादी सगळे त्यामुळे झाल्यामुळे सगळे लोक जरा असं नाराज आहेत, त्यामुळे जरा शाहू महाराजांना मतदान मिळण्याची शक्यता आहे.
काय काय वाटतंय कोण खासदार होईल?
शाहू शाहू महाराज.
शाहू महाराज का बरं?
त्यांचं कार्य चांगलं आहे, राजे आहेत ते.
हां,
आणि दुसरं काय सांगता येत नाही आपल्याला.
संजय मंडलिक आणि समरजित घाटगे पण उभारणार म्हणतात भाजप आणि शिवसेना युती युतीतून.
ते दादांनी सांगितले तसंच होणार ना, ते फुटीरवादी झाल्यामुळं.
आणि जे कसं झालं आहे की बाबा हे लोक आम्ही निवडून देणार लोकांना, आणि हे लोक दुसरीकडं आपल्या ह्याच्यासाठी कसं आपल्या संपत्तीसाठी किंवा फायद्यासाठी स्वार्थासाठी त्यांनी ह्याच्यामध्ये जातात, आपल्या म्हणजे सत्तेत जाऊन मिसळतात. त्यासाठी लोकांचा काय त्यांनी विचार करत नाहीत, आम जनतेचा काहीच विचार करत नाहीत त्यांनी. त्यामुळं कसं आहे, आम्हाला वाटतं की बाबा राजांना निवडून द्यावं.
म्हणजे
हो, त्यांनी काय आपलं स्वार्थासाठी त्यांनी स्वतःचा विचार करतात.
हा महाविकास आघाडीमार्फत शाहू महाराज होईल असं वाटतं.
शाहू महाराजांना मत महायुतीतून समरजित घाटगे किंवा संजय मंडलिक उभारणार आहेत, त्यांना लोक मतदान करतील का नाही?
शाहू महाराज.
तुम्ही मतदान टाकणार का नाही?
मंडलिक जर उभारले तर नाहीच, कारण आतापर्यंत म्हणजे एकदा निवडून आले इकडं आलेच नाहीत कधी गडहिंग्लजला, म्हणजे ह्या आपल्या भागात.
नाही. हां, गडहिंग्लजची पा पाणी प्यायची जी योजना आहे ती मंडलिक साहेबांनी मंजूर केली म्हणतात.
मंडलिक आले नाही कसं म्हणताय मग?
ते फंडातून असं झाले असेल,
पण मंडलिक येत नाहीत कधी.
पण असे नाहीच आले, जनसंपर्क नाहीच.
जनसंपर्क असा त्यांचा नाही गडहिंग्लजमध्ये किंवा इतर लोकांच्या.
काय वाटतंय संजय स संजय मंडलिक किंवा शाहू महाराज यांच्यात जर सरळ लढत झाली तर कोण जिंकल वाटतंय?
शाहू महाराज येतील, कारण काय ते येतात जातात इकडे, सर्वांची जनसंपर्क पण आहे त्यांचा.
का बरं?
नवीन चेहरा काहीतरी परत बघायला मिळतो लोकांना. या दृष्टिकोनातून एकदा निवडून गेलेत मंडलिक साहेब.
संजय मंडलिक पाच वर्ष खासदार वर्ष असं काय केले त्यांनी, तुम्ही त्यांना नाकारताय असं डायरेक्टच?
ना नाकारायचा विषयच नाही हो. जे आमच्यासाठी आमच्यासमोर जे कामं करतात त्यांना आम्ही होय म्हणणार, जे आमच्यासमोर कामं करत नाही त्यांना नाही म्हणणार आहे. सरळ साधा हिशोब आहे हा.
म्हणजे महाविकास आघाडीला मतदान आहे तुमचं.
हो.
कसा खासदार असायला हवा कोल्हापूरचा?
खासदार हा बदल पाहिजे. स्वतःच्या स्वार्थासाठी दुसऱ्या पक्षात जातात. शाहू महाराज हे आमच्या जिल्ह्याचे राजे आहेत आणि एकदा त्यांनी पडलेत आता आणि राजाने इलेक्शन लढवू नये, खरं परत त्यांना तिकीट मिळते, त्यांनी एकदा निवडून यावं अशी इच्छा आहे.
मग शाहू महाराज आल्यानंतर विकास होईल वाटते तुम्हाला?
विकास होईल, थोडाफार होईल, विकास होईल असं अपेक्षानंच आम्ही मतदान करणार.
संजय मंडलिक किंवा समरजित घाटगे?
संजय मंडलिक ज्याच्या वडिलांनी जसं कार्य केलं तसं संजय मंडलिकनं केलं नाही, त्याच्यामुळे संजय मंडलिकला मतदान करणार नाही.
गडहिंग्लजची जनता नाकारते.
नाही नाही नाही, अजिबात नाही.
गडहिंग्लजमध्ये हवा कोणाची मग?
हवा राजांचीच आहे.
आपल्याला कसा खासदार हवा कोल्हापूर जिल्ह्याचा?
काय काम करणारा म्हटलं तर आम्ही बी एक राजकीय पक्षाचेच कार्यकर्ते आहे. आम्ही म्हणणार आमचाच पक्षाचा व्हायला पाहिजे म्हणणार, परंतु आता जरासं कल जरा मागं पडला आहे. सहानुभूती आता शाहू महाराजांना आहे, परंतु ते काय आता राजे म्हणून असणार आहे ते बी उतरायला पाहिजे, जनतेत मिक्स मिक्स व्हायला पाहिजे, जनतेने अडअडचणी समजून बी घेणार माणूस पाहिजे.
शाहू महाराज की संजय मंडलिक?
ते देतील आता जरा फ्रेश उमेदवार आहे, जरा कल वाढेल असा अंदाज आहे शाहू महाराजांना.
शाहू महाराज.
तिकीट राजांना मिळेल असं हे आहे अपेक्षा. म्हणजे अजून काय त्यांनी शाहू महाराजांना त्यांनी काय डिक्लेअर केलं नाहीत अजून, त्यामुळे बघूया आता काय.
शाहू महाराज ना. हां.
तरीसुद्धा म्हणजे कसं आहे, मंडलिकांचं ते कार्य म्हणजे तिकडे लक्ष झालं नाही. आपल्याला आता कसं गडहिंग्लजमध्ये रिंग रोडची सोय नाही गडहिंग्लजमध्ये, बरोबर आहे की नाही? ट्रॅफिक जाम होतं आहे, परत आम्हाला पाशिंग वगैरे जायला लागते, त्याचं कधी कधी काळजी घेतली नाही. आम्ही पाशिंग कोल्हापूरला जातो आहे सकाळी पहाटे उठून चारला.
हां हां
कोणत्याही खासदारने बाबा आमच्याकडे लक्ष दिलं नाही, दुर्लक्ष केलं आहे.
हां
आम्ही इथून कोल्हापूरला पाशिंगला जातो आहे आणि आमची अडचण कोल्हापूरमध्ये येते भरपूर.
हां बरोबर.
म्हणजे कसं पाशिंगच्या वेळेला साहेबांनी त्रास देणे किंवा इतर गोष्टी होतात. इथून आम्ही पहाटे चारला उठून जायचं. कुठल्या खासदार गेल्या वर्षी खा खासदारने काय सांगितलं, गेल्या वर्षी वेळा आम्ही तुम्हाला पाशिंगची सोय इथं करून देतो. ते आमची कधीच बघितलंच नाही आणि तिने इकडे फिरकून बघितलं नाही.
त्यानंतर त्या खासदारने आपली कधी चौकशी केली का? हां
आणि गडहिंग्लजला आम्हाला कसं आहे, वाहतुकीची एवढी कोंडी आहे की नाही, ती कोंडी कोण सॉल्व्ह केलीच नाही.
हां हां
म्हणजे बाबा तुम्हाला रिंग रोडचा प्रस्ताव करावा किंवा बाहेरनं बायपासची काहीतरी नियोजन करून देऊ, असं हे झालंच झालेलं नाही कुठल्याही खासदारनं. खासदार एकदा निवडून आले की परत इकडे बघत नाहीत.
बघत नाही.
की खासदार असून देत, आमदार असून देत, किंवा आता गडहिंग्लजमध्ये इथे किती ठिकाणी पार्किंगची गैरसोय आहे. आम्हाला रोडमध्ये जर थांबायचं झालं तर पोलिसांच्या लाठीचार खावा खावा लागतात.
कारण जरा दहा मिनटं गाडी थांबली की पोलीस गामध्ये गा गाडी काढता येत नाही बाजूला.
मग यंदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये काय
आता कसं आहे, जनतेचा शेवटी कौल कसा असेल त्याच्यावर.
तुमचं काय?
आम्ही काय आता महाविकास आघाडीतून बघूया, आता शाहू महाराजांच्या विरोधात कोण असेल त्याच्यावर निर्णय घ्यायचा.
आत्ता तरी काय आत्ताच्या घडीला
प्रतिस्पर्धी आत्ताच्या घडीला शाहू महाराजांचं नाव आहे बाजू.
म्हणजे शाहू महाराजांच्या बाजूने. संजय मंडलिक शाहू महाराज उभारले आहेत, समरजित घाटगेंच्या नावाची चर्चा चालू आहे, हां, किंवा शाहू महाराजांच्या नावाची चर्चा चालू आहे, आपल्याला काय वाटतंय?
हां, बरं, हो. मला वाटतं की आज शाहू महाराजांची सुद्धा आम्हाला का नाही अभिमान मोठं वाटतं. हो, शाहू महाराज करणार.
आपल्या जे शाहू महाराज आहेत ते योग्य असे उमेदवार वाटतात. कारण ज्या संजय मंडलिकांनी जे का आम्हाला जी वचनं दिली होती की बाबा हे ह्या रस्ते म्हणा किंवा आमच्या आम्हाला रिक्षाचे रिक्षा युनियनचे जे हे आहेत प्रलंबित जे हे होते ते आम्ही पूर्ण करून देतो म्हणून सांगितलेलं. त्यांनी सांगितलं की बाबा मला आम्हाला कोल्हापूरला आम्हाला तिथं पाशिंगला जावं लागते, तर त्याच्यासाठी इथं ग्राउंड उपलब्ध करून देतो म्हणून सांगितलं, ते ते केलं नाही. परत आमच्या इथं जे रस्ते जे आहेत त्या रस्त्यांच्या संदर्भात जरी बोललं तर रस्त्यात रस्त्याची सुद्धा कुठली कामं नाहीत. आतासुद्धा आम्हाला अशी परिस्थिती आहे की कुठले प्रश्न जर का मांडावे लागले तर यांच्या घरी गेलं तर हे उपलब्ध नसतात. परत आता आम्हाला असं वाटतं आहे की शाहू महाराज हे एक नंबरचा हे आहेत आणि त्यांना आम्ही निवडून देण्याचं काम करू, एवढंच मी बोलतो. परत आमचे जे काय प्रश्न आहेत ते जर का हे झाले, त्यांनी जर का प्रश्न मिटवले असते तर आम्हाला त्यांना देण्यास देण्यासंदर्भात काय आमची अडचण नव्हती. आता या या घटकेला शाहू महाराज हे एकमेव आमच्या संदर्भात चा चांगले उमेदवार असे मी जाहीर करतो.
काय वाटतंय कोल्हापूरचा खासदार कसा पाहिजे?
आम्हाला कोल्हापूरचा खासदार संजय मंडलिक सरकार नको आहे.
हां, मग कसा पाहिजे?
हां, समर्थ घाटक्यासारखा माणूस चांगला, हा नेतृत्व आहे, तो व्यवस्थित आहे.
हां, परत समरजित घाटगेंचं आणि यांचं तिकीट एकाच पक्षातनं मागा लागले, तिकडे शाहू महाराजांचं फायनल झालंय, शाहू महाराजांच्या बाबतीत काय वाटतंय?
शाहू महाराजांच्या बाबतीत चांगलं वाटते आम्हाला.
हां, मग तिकडे तावरेवाडी निसरी भागात कुणाची हवा आहे?
तिकडं हवा जास्त राष्ट्रवादी आणि शिवसेना.
शिवसेना म्हणजे कुठल्या गाड्याच्या राजेंची?
ठाकरे.
उद्धव ठाकरे, उद्धव ठाकरे गटाचे.
होय, जास्त तिकडं आहे.
लोकसभाला कस कुणाचा खासदार हवा मग?
चांगला नेतृत्व करणारा खासदार हवा.
संजय मंडलिक का चांगलं नाहीत बरं?
चांगला एकदम गेला निवडून करणे तू पाठीमागं गडहिंग्लज कसला आहे ते बघितलं नाही आतापर्यंत.
हां, कामं केली, काम, हां, कायच कामं केली नाही.
पाच वर्ष झाली काय काम केलं त्यानं? काहीच काय करायला त्यानं कामं.
मग आता यावेळेला नेताना निवडून देणार नाही
हा, चांगला निवडून देणार, त्याला निवडून देणारच नाही आम्ही.
हां, शाहू महाराजांना.
हा, शाहू महाराजांना देणार की.
हां,
राजाविरुद्ध प्रजा होणार आहे.
राजाविरुद्ध म्हणजे
प्रजा महाराजांच्या विरुद्ध प्रजा सगळे विरोध.
महाराजांच्या विरुद्ध काय बरं? महाराजांच्या विरुद्ध का राहील जनता?
काय बघा, जे अनासनी जमिनी दिल्यात महाराजांनी ते त्यांच्या मागे राहतील. आम्हाला काय द्याय नाही तर आम्ही कसं राहणार हो?
मग
महाराजांच्या बाबतीत आमच्या इकडे नाही. राधानगरी आणि करवीर दोनच जागी महाराज.
हां, गडहिंग्लजमध्ये नाही म्हणजे तुम्ही राजांच्या विरोधात आहेत.
नाही नाही, कर राधानगरी आणि करवीर. होय होय.
गडहिंग्लजातलं काय वातावरण आहे?
गडहिंग्लजमध्ये तुम्हाला सांगू, सामान्यातला सामान्य माणूस निवडून येणार किंवा समरजित घाटगेला मिळाल तर येणार शंभर टक्के. होय होय.
मग समरजित घाटगेला मिळालं येणार?
येणार.
का बरं?
कारण का नेतृत्व तो चांगलं करतोय कायमस्वरूपी.
चांगलं काम करतो.
होय.
मग समरजित घाटगेला तिकीट मिळालं पाहिजे.
हा, मिळायला पाहिजे.
येणार निवडून?
निवडून येणार.
शाहूजी महाराजांच्या संदर्भात तेवढी मला असं म्हणजे सर
देशाचा पंतप्रधान कोण असायला हवा?
जे आहेत ते ठीकच आहेत, चांगलेच आहेत ते, पण त्यांच्या संदर्भात बोलण्यास काही हे नाही आहे. ते पण पंतप्रधान आप आपल्यासाठी चांगलेच आहेत.
मग त्यांच्या विचाराचा कोल्हापूरमध्ये खासदार हवा का?
हो, त्यांच्या विचाराचा खासदार जर कोल्हापूरमध्ये असेल तर कोल्हापूर जिल्ह्याचा आणि परत चांगली म्हणजे विकास होईल असं माझं मत आहे.
मग संजय मंडलिकांना, समरजित घाटगेंना किंवा धनंजय महाडिकांना या तिघापैकी कुणाला तिकीट द्यायला पाहिजे भाजपनं?
माझ्यामध्ये आता जे आहेत संजय
मंडलिक
मंडलिक साहेब सो ह्यांना दिलं तर खूपच चांगलं होईल.
समरजित घाटगे याने भाजपाने त्यांना तिकीट द्यावा आणि गडहिंग्लजकर त्यांना भरपूर मदत देतील हे आमचीच इच्छा आहे. को कोल्हापूरचा खासदार समरजित घाटगे होईल.
तसं बघितलं तर धनंजय महाडिक थोडंफार काम करू शकतो.
विद्यमान खासदार संजय मंडलिक आहेत,
मंडलिक चंदगड चंदगडमध्ये त्याने येऊन फिरकून पण बघायला नाही अजूनपर्यंत. आता पाच वर्ष निवडून झाले, खासदार साहेब येऊन चंदगडला पण फिरकून बघायला नाही अजूनपर्यंत.
मग शाहू महाराजांच्याबद्दल काय वाटते आपल्याला?
शाहू महाराजांची का तेवढे माझी एक ओळख नाही, म्हणजे ओळखतो पण असं हे नाही.
काम करतील का शाहू महाराज?
काम पण करतील.
मग विकास करतील असं
विकास करतील.
मग तिकडे काय हवा मग आता महाविकास आघाडी आहे का?
महाविकास आघाडीचेच तिकडे शाहू महाराज.
तिकडे छत्रपती शाहू महाराज.
हा, लोकसभा निवडणुकीत आम्ही मतदान करणार म्हणजे आम्हाला जे सहकार्य करतील, गॅस म्हणा, घरफाळा, पाणीपट्टी, परत आमचं ध बिझनेसचं कोणतरी सहकार्य करणारा माणूस असा आम्ही नेता आणि पुनर्वसन आम्हाला करून देणारा असा नेता आमचा आमदार पाहिजे, खासदार.
खासदार
बाकी तर काय सगळं हे महागाई झालेलेच आहे, ते काय लोकांना माहिती आहे. त्यांना असं ने नेता यावं की त्यांनी हे प पूर्ण पूर्ण हे सहकार्य करणारा आम्हाला आम खासदार यायला पाहिजे.
लोकसभा निवडणूक लागली, छत्रपती शाहू महाराज महाविकास आघाडीतनं तिकीट मिळेल असं वाटतं छत्रपती शाहू महाराजांना. एकीकडे संजय मंडलिक, समरजित घाटगे, धनंजय महाडिक यांच्या नावाची चर्चा चालू आहे. काय वाटते, महाविकास आघाडीचा की महायुतीचा खासदार होईल?
काय आता कोण जे चांगलं काम करेल त्याला पब्लिक मत टाकणारच, त्याच्यात काय संशय.
काय हवा आहे गडहिंग्लजमध्ये?
हवा म्हणजे काय नाही, फक्त जे आता पब्लिकमध्ये टी व्हीमध्ये न्यूज बघून जे चांगलं कोण काम व्यक्ती करतील त्यांना त्याने निवडून देतील, ह्याच्यात काय संशय.
छत्रपती शाहू महाराज नवीन उभारले, काय वाटतंय?
काय आता पब्लिकच्या परिणामावर काय होईल त्याच्यावरनं ते निकाल.
मंडलिकांनी कामं केलीत का पाच वर्षात?
हा, त्याने पण करायला आल्या, सगळेजण करायला आल्या त्याच्या, तरी पण जे त्यांना त्यांच्या हिशोबाने कोणाला काम आवडेल त्याने त्यांना मत देणार.
वाटतंय लोकसभेचा खासदार
तसं काय सांगताच येत नाही, कारण पब्लिक प्रत्येक मनाचे प्रत्येक एक एकले.
देशाचा पंतप्रधान कोण होईल वाटतंय?
काय आता मोदी आहेच इथं, आता पुढे काय
परत मोदी चालतात का तुम्हाला?
चालतात म्हणजे आता मोदीचीच हवा जास्त आहे आणि कामाची जास्त न्यूज तेच आहे, त्यांनीच होऊ शकतील असा अंदाज आहे.
कोल्हापुरातनं
ते सगळीकडे
म्हणजे कोल्हापुरातनं महायुतीचा खासदार होणार
होणारच असं काय हे नाही, परंतु आता जास्त हवा कुणीकडे फिरेल त्याच्याकडनंच.
हवा कोणाची आहे? मोदींची.
आता काय सध्यात मोदीच मोदीच आहेत सगळी.
आमच्याकडे संजय मंडलिक यांचा जोर आहे, कारण की हां त्यांचा जोर असला म्हणजे आमच्याकडे त्यां त्यांचे कार्यकर्ते भरपूर असल्यामुळे जोर आहे त्यांचा असं वाटतंय मला.
हां
तेच निवडून येतील असं वाटतंय बहुतेक.
मग संजय मंडलिक पुन्हा खासदार होणार वाटते?
होय होय.
म्हणजे त्यांच्या तिकिटाचं अजून फायनल नाही, काय होईल? तिकीट मिळेल काय?
तिकीट त्यांना तसं कार्यकर्त्यांचा सपोर्ट असल्यामुळे मिळ मिळण्याची शक्यता आहे की हां, हां, आमच्याकडं आमच्या गावात तरी त्यांचा सपोर्ट असल्यामुळे त्यांना भरपूर सपोर्ट आहे त्यांना.
संजय मंडलिक. संजय मंडलिक खासदार.
महागाई खूप वाढलेली आहे, डाळी सगळेच रेट वाढत चालेल, ते कमी करून देणारा, नोकरी मिळवून देणारा. आता कसं झालं आहे की नोकरीच्या संधी जरी येत असले तरी शिक्षण घेणे शिक्षण घेऊन पण लोकांना नोकऱ्या मिळत नाहीत. कित्येक ग्रॅज्युएट पदवीधर लोक आहेत ना, मुलं मुली, त्यांना नोकऱ्याच नाही आहेत.
नोकरी उपलब्ध
हां, नोकरीची संधी नवीन नवीन उपलब्ध करून देणारा खासदार असावा.
देशाचा पंतप्रधानांचं कसं वाटतं?
नरेंद्र मोदी.
आता नरेंद्र मोदीच पाहिजे. तर इकडे कोल्हापूरचा कोण खासदार पाहिजे? छत्रपती शाहू महाराज.
शाहू महाराज.
शाहू महाराज का बरं?
त्यांचं काम आहे ते चांगलं आहे कोल्हापूर जिल्ह्यात, इतर ठिकाणी खूप चांगलं आहे त्यांचं काम, नाव ऐकलं आहे त्यांचं आणि काम पण छान आहे.
महाविकास आघाडीतनं छत्रपती शाहू महाराजांचं नाव पुढे येते आणि एकीकडे संजय मंडलिक, समरजित घाटगे यांचं नाव यायला लागले. काय वाटते कोण खासदार होईल?
शाहू महाराज येतील असं वाटतंय.
शाहू महाराज का बरं?
काय म्हणजे आता ते येतील असं आम्हाला वाटतंय.
संजय मंडलिकांना निवडून देणार लोक वाटते.
इलेक्शन चालू आहे की नाही काय, भाजप आणि हे आहे की नाही, आघाडी आहे की नाही, या पिरियड या एरियामध्ये आघाडी येईल असं वाटतं. शाहू महाराज.
शाहू महाराज कोल्हापुरात
कोल्हापूर. शाहू महाराज येतील असं वाटतंय.
आणि देशात? देशात भाजप म्हणजे नरेंद्र मोदी.
देशात भाजप. नरेंद्र मोदी.
इकडे हवा शाहू महाराजांची आहे.
हा.
हा?
शाहू महाराज येतील असा आमचा बी अंदाज आहे.
का बरं?
पूर्वी फार घराणंच आहे तसं हो.
शाहू महाराजांचं. शाहू महाराज निवडून आल्यानंतर विकास करतील काय?
हा, जरूर करतील.
करणार मग शाहू महाराज निवडून येणार.
करणार. हो हो, आमचा अंदाज आहे. हा.
तुमचं गाव कुठले?
कौलगे.
कौलगे.
हो.
त्या भागात शाहू महाराज.
हो हो.
हां, तुमचं मत शाहू महाराज.
हो हो.
खासदार कसा पाहिजे आपल्याला? कोल्हापूरचा खासदार कोण पाहिजे?
हा, आपला खासदार हा मंडलिक साहेबच पाहिजे.
का बरं?
कारण ते यांनी भरपूर कामं केले आणि आता पण त्यांनी खेडेगावातनी प्रत्येकांना सार्वजनिक कामासाठी पैसे मंजूर केले.
केले.
हो.
हां, संजय मंडलिक स्वतः आलते का?
स्वतः येऊन गेले भेटून.
आणि छत्रपती शाहू महाराज उभारले तर?
शाहू महाराज उभारले तर थोडे काँग्रेसचे जरा आता थोडं थोडं वर्चस्व कमी झालेलं आहे, त्यामुळं काँग्रेसचं काय सांगता येत नाही.
हां, म्हणजे छत्रपती शाहू महाराजांचं काय खरं नाही.
खरं नाही.
संजय मंडलिक निवडून येणार.
येणार.
तिकडे भादवून तिकडे भागात काय हवा आहे?
हा, उत्तर मतदारसंघ आमचा आहे तो शिवसेनेचाच आहे, भाजपचा.
हां, कुणाच्या हवा आहे?
कारण मुश्रीफ साहेबांचं तिकडे आपलं वर्चस्व आहे.
हां.
वर्च मुश्रीफ साहेब आता भाजपमध्येच आहेत, त्यामुळे मंडलिक साहेबांना साहजिकच ते मतं मिळणार आपल्या भागात.
हां. म्हणजे खासदार मंडलिक साहेब होणार.
होय, मागच्या वेळी चांगलं मतदान झालं आहे खासदार मंडलिक मंडलिक साहेबांना.
हां, यावेळेला पण होणार.
यावेळेला पण होणार, जेवढं जादा होईल, कारण भाजपचं जे राज्य आहे, भाजप आणि शिवसेनेचं आपल्याकडे थोडं जादा प्रस्थ असल्यामुळे, त्यांची त्यांची युती असल्यामुळं भाजप या निवडणूक होणार.
मुश्रीफ साहेबांमुळे संजय मंडलिकला मतं जास्त नक्की काय?
मत मिळणार हो.
ते कुणाचा हवा आहे?
शाहू महाराजची हवा जास्त आहे.
का बरं?
सरळ माणूस आहे, शांत आहे. मंडलिकांनी कधी मागच्या वेळा पाच वर्षात तोंड दाखवलं आणि काम केलं. आम्ही त्यांना मतदान केलं होतं, पण त्यांनी कधीच इकडे लक्ष दिलं नाही.
नेसरी भागात विकास झाला?
नेसरी भागात कसला विकास झाला, काय विकास झाला आहे कुठं त्यांचा? मंडलिक साहेब आता के डी सीला इलेक्शनला एकदा आले त्यावेळेला आलीच नाही तिकडे, त्यामुळे आमच्या भागात सगळी नाराजी आहे. शाहू महाराजांचं शंभर टक्के वाढणार. आमच्या नेसरीकर विकास आघाडी आमची आहे, ग्रामपंचायत आमच्या ताब्यात आहे. आमच्यातले सगळे नेसरीकर आघाडी, माझा मुलगा डेप्युटी सरपंच आहे, नेसरीकर मॅडम हे सरपंच आहेत. सगळे आमचे आहेत ते सगळे शाहू महाराजांच्याकडे लागणार भागातले. पंचायत पूर्ण जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये सत्तर टक्के मतदान शाहू महाराजांना होणार.
होय काय? मग शाहू महाराज आल्यावर विकास होईल वाटते तुम्हाला?
होईल की आता काय कसं काय होईल, सरकारनंतर करणार ते प्रयत्न करणार, गरिबांचा राजाच आहे तो, त्यामुळे होईल त्याचं.
मग छत्रपती शाहू महाराज आणि संजय मंडलिक यांच्यातलं कुठलं व्यक्तिमत्व श्रेष्ठ वाटते?
राजांचं राहणार. आता पाच पाच वर्ष मंडलिकांचं बघितलं की आता कधी भेट नाही, कधी बोलत नाहीत, काही नाहीत, कुठे येत नाहीत, गाठ घेत नाहीत, कोण घरी गेले तरी भेटत नाहीत. आम्ही जाऊन आलो दोन तीनदा, जागेवर नसतात, फोन उचलत नाहीत. त्यामुळे ते त्याच नाही भेटत, आम्हाला कसं कळणार कुठं आहे ते.
असते ती म्हणायचं मंडलिक मग छत्रपती शाहू महाराजांचा वार आहे तर
आमच्या तरी भागात शंभर टक्के नेसरी भागात नाही, मतदारसंघात म्हणा पाहिजे, आमदारकीच्या मतदारसंघामध्ये चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये शंभर टक्के शाहू महाराजांना मतदान जास्त.
नेसरी भागात, चंदगड विधानसभा, म्हणजे छत्रपती शाहू महाराजांची सीट सीट येणं
आमच्या आमच्या भागात तरी आहे नक्की. मग आता इकडे आम्ही काय कोल्हापूर कागलला गेलो नाही ना, तिकडे काय होतं त्यांचं माहीत, पण इथं आमच्या भागात शंभर टक्के शाहू महाराज होणार.
काय वाटतंय कोण येईल?
ते शाहू महाराज.
शाहू महाराज का बरं?
ते काम आता यांनी सांगितले तेच काम काम कामामुळे.
कशामुळं शाहू महाराज विकास करतील?
शाहू महाराज विकास करतील.
कसं?
त्याचे व्यक्तिमत्व चांगलं आहे ना.
हां. आणि संजय मंडलिक, समरजित घाटगे यांच्यापैकी कोणाला तिकीट मिळालं तर?
ते समरजित घाटगेसुद्धा काम करू शकते.
हां, संजय मंडलिक.
संजय मंडलिकचं काय कडे नाहीच काय जास्त काय
नाही काय खरं नव्हतं. काय वाटतंय शाहू महाराजांचा हवा आहे? गाव कुठलं तुमचं?
कशा आम्ही इथलंच आहे.
गडहिंग्लज.
होय.
गडहिंग्लज आहे. गडहिंग्लजात कुणाची हवा आहे?
गडहिंग्लज तर इथं शाहू महाराजच
शाहू महाराज. म्हणजे गडहिंग्लजात शाहू महाराज वाढणार तर?
होय, वाढणार.
आणि संजय मंडलिक नाही?
संजय मंडलिक.
संजय मंडलिकने तुमच्या गावची पाईपलाईन केली म्हणे की गडहिंग्लजची पाईपलाईनला पैसे दिले.
काय गडहिंग्लजची पाईपलाईन काय माहीत
हां. काय माहीत नाही.
आता मंडलिक उभारलेले आहेत ह्याच्या ह्याच्याकडून भाजप ह्याच्यात नाही, ह्याच्यात त्या कोट्यातून आहेत वाटतं बहुतेक.
हां. हां. बर. हां.
आता शाहू महाराज व्यक्तिगत उभारले, त्यांचं मत त्यांचं का द्यायचं ते एक निष्कलंक व्यक्तिमत्व आहे.
हां. कोण?
शाहू महाराज.
हे शाहू महाराज.
हा, कुठल्याही प्रकारचं काही नाही त्यांच्यावर.
बर बर.
मंडलिक साहेबांना आम्ही मतदान दिलं होतं मागच्या वेळी, पण त्यांनी जे पक्ष बदलला, सदाशिवराव मंडलिक त्यावेळी आमचा भाग म्हणजे त्याच्या पाठीशी असा होता की बेस्ट होतं ते.
बर. हां. बर.
सा साहेब वारल्यानंतर त्यांच्याविषयी मत जरा हे झालेलं आहे.
बर.
सदाशिव मंडलिक असताना त्यांनी त्यांना तिकीट द्यायला लावलं आणि निवडून आणलं.
बरोबर. मग त्यांनी काय विकास केला काय?
त्यांनी विकास काय मंडलिक साहेबांचा, पूर्वीच्या साहेबांचा विकास यांचा आमच्या आता त्यांनी आता पाईपलाईनसाठी पैसे दिले आहे रस्त्यासाठी अर्धाळा चालू आहे काम.
हां हां हां.
पण त्यांनी पक्ष जसं वडील एकनिष्ठ होते ते एका पक्षानिष्ठ राहायला पाहिजे, निश्चित निवडून असते.
हं. म्हणजे संजय मंडलिक.
स्वतंत्र जरी आले असते ते निवडून असते, कुठल्या पक्षात न जाता.
बरोबर बरोबर. त्यांनी अ, शिंदे गटात जाऊन चूक केली.
चूक केली.
बरोबर.
नुसतं संजय मंडलिकच्या नावावर ते निवडून असते.
निवडून आले असते.
हो हो.
त्यांनी जायला नको पाहिजे.
जा नको पक्ष.
मग आता कोण निवडून येईल वाटते?
आत्ता आम्हाला शाहू महाराज भौतिक आहे ना बघा, नव्वद टक्के.
येणार.
होय, शाहू महाराजांची आहे.
तिकडं हवा शाहू महाराजांची आहे. का बरं?
सांगितलं निष्कलंक व्यक्तिमत्व आहे, राजघराण्यातलं आहेत ते, सामाजिक नाळ बांधलेली आहे त्यांच्याशी.
हां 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 हां.
कोल्हापुराची जी सामाजिक लोकांची जी आहे त्यांचं व्यक्तिमत्व, त्यांचं ठेवण सगळी व्यवस्थित आहे.
हं. बरोबर. हे आत्ताचं सरकार कसं वाटते तुम्हाला?
आत्ता सरकार माहिती आहे का, हे काय केलं लोकांना नुसतं ते आपल्याकडे घेतलं तो.
हां.
आता एवढे शिंदेकडे लोक गेलेले आहेत, यांना कोणा कोणा तिकीट देणार आहेत?
हां, शाहू महाराज आणि संजय मंडलिक ते उभारणार आहेत.
होय, उभारणार आहेत की.
कोण निवडून यायला पाहिजे वाटते तुम्हाला?
कोण आमचं जे चांगलं करेल, गोरगरिबांच्यासाठी कोण धावत येईल तोच निवडून यावं असं जरासं वाटतंय मनापासून.
हां, मग शाहू महाराज वाटते की जे संजय मंडलिक?
आणि शाहू महाराज तर वाटत्यातच येतील असं मदतीला धावून असं वाटतंय.
हां.
पण कोण आता कोण गोरगरिबांची कोण जरासं येऊन विचारपूस करून ज्यांना हे करेल, सहकार्य करेल त्यांना जरासं जास्त असं वाटतंय.
म्हणजे आता इकडे शाहू महाराजांचं वातावरण आहे तर.
हां, बघ शाहू महाराजांचं वातावरण आहे. पण आमच्या जर गोरगरिबांच्या आम्ही एवढं रस्त्यावर बसताव, तीस पस्तीस व्यापार करताव, कोणी आमचा वालीच नाही गोरगरिबांचा.
मग संजय मंडलिक खासदार होते, त्यांनी कधी विचारलं नाहीत?
आतापर्यंत तर आमच्यापाशी कोणी याय नाहीत बघा.
हां
तर रस्त्यावर असं किती तीस पस्तीस वर्ष झाले आता व्यापार करतोय, आमच्यासाठी कोणी धावून आलेलं तर आज- अजूनपर्यंत तर रेकॉर्ड नाहीच आहे. आणि आम्हासनी तर कोणी विचारायला पण नाहीत.
हां.
पण आता इथून पुढं जो नेता येऊन आमच्या गोरगरिबांचा जर विचारपूस करेल तोच आमचा खरा नेता.
जिल्ह्याचा खासदार कोण असायला हवा या दोघांपैकी आपल्याला वाटतं?
शाहू महाराज व्हावे असं वाटतं आहे आम्हाला.
का बरं?
शाहू महाराज आपल्या छत्रपती घरा घराण्याचे आहेत आणि त्यांना बरेचसे लोक आपल्या इथलं मानतात पण आणि त्यांचं काम पण चांगलं होईल असं आम्हाला त्यांच्याकडून वाटतं आहे.
हं. हं. आणि इकडं समरजित घाटगेंना तिकीट मिळालं तर, राजे विरुद्ध राजे झालं तर कोण येईल वाटतं?
समरजित घाटगेंच्या एवढ्या आमच्या संपर्कात नाही आहेत, मात्र शाहू महाराजांचा जरा बेनिफिट मिळेल, त्यांच्याकडून काम चांगले होतील असं आम्हाला वाटतं आहे.
संजय मंडलिक निवडणूक रिंगणात असतील तर?
संजय मंडलिक रिंगणात जर असतील तर कुठल्या पक्षाकडून राहणार ते?
माहिती
महायुती. महायुतींचं तेवढं काही सांगू शकत नाही आपण, मात्र आपणाला पहिल्यापासून आम्ही शरद पवारच्या म्हणजे गटाकडनं जास्त आहे, त्यामुळं जरा शाहू महाराज
आहे आणि मुश्रीफ साहेबांचा पाठिंबा आहे महायुतीला, मुश्रीफ साहेबांचं काम आहे कागलात.
मुश्रीफ साहेबांचं काम आहे कागलात. आता त्यांनी महायुतीत उ जरी उभारलेले जरी असतील तरी शक्यतो त्यांच्या कामामुळं
संजय मंडलिकांना मते मिळणार काय मग?
संजय मंडलिक आता मुश्रीफ साहेब जर उभारले असते तर त्यांना मुश्रीफ साहेबांना आपण देऊच, कारण त्यांचं काम चांगलंच आहे.
हां, मंडलिकांना नाही.
मंडलिक साहेबांचं तेवढं आम्ही संपर्कात नाही आहे जास्त.
म्हणजे शाहू महाराजांचं इकडे वार आहे गडहिंग्लजला.
गडहिंग्लजला शक्यतो जादांतर करून शाही शाहू महाराजांचाच वारा असेल.
काय वाटतं यंदाच्या निवडणुकीत लोकसभेला कोल्हापूरमधून कोण खासदार होतील आणि गडहिंग्लजात हवा कोणाची आहे?
गडहिंग्लजमध्ये हवा आज मितीला ज्यांनी ज्या आमदारा खासदारांनी आमदारांनी फसवलं आम जनतेच्या उलटच लाट आहे. कारण ज्यांना मतदान केलं त्यांनी मतदारांची किंमत ठेवली नाही. त्यांनी मतदारांना विश्वासात घेऊन पक्षप्रवेश केला असता तर ते बरोबर होतं. आमची मतं तुम्ही ज जगासमोर मांडली खोटी, आणि ही घोड चूक त्यांनी केलेली आहे. त्यामुळे शाहू महाराजांना मतदान करणं ही आजची काळाची गरज आहे
शाहू महाराज कोल्हापूरचा विकास करतील वाटते?
वाटते शंभर टक्के.
शंभर टक्के. संजय मंडलिकांनी गेल्या पाच वर्षात काय केलं वाटतंय?
केलेलं आहे काम, त्यांनी केलेलं नाही असं मी म्हणत नाही, परंतु त्यांनी जो जनतेचा विश्वासघात केला आहे त्यानं एखादी जिल्ह्यात तालुक्यामध्ये येऊन प्रत्येक तालुक्यामध्ये एक मिटिंग घेऊन मी इकडे अमुक जात आहे, मी तुमचा प्रतिनिधी आहे आणि मी तुमचा गैरफायदा घेतला काय काय हे होऊ नये याचं विश्लेषण न करता तुम्ही अचानक उडी मारली. हा घाणेरडापणा संजय मंडलिकने केलेला आहे. बापाच्या जीवावरती तो खासदार झालेला होता, त्याचं स्वतःचं कर्तृत्व काही नव्हतं आणि पक्ष संघटनेवरती ती त्यानं घालून घेतलेली आहे. एवढं.
त्यामुळे संजय मंडलिक खासदार होणार नाही.
नाही नाही.
समरजित घाटगेंना तिकीट दिलं तर?
समरजित घाटगेंना इ- इ- इथली काय ब्राह्मणांची मतं पड त्याला पडतील, बाकीचं काय होऊ शकत नाही.
शाहू महाराज नक्की येणार.
शाहू महाराजांना मात्र ब्राह्मणांचीही मतं पडतील आणि मराठ्यांची पडतील आणि आधी मागासवर्गीयांची मिळतील, मुस्लिम समाजाची मिळतील.
शाहू महाराज ठरलंय.
हा, ठरलंय.
गडहिंग्लजमध्ये हवा
शाहू महाराज.
काय वाटते, कुणाची हवा आहे?
संजय मंडलिक.
का बरं?
कारण त्यांची विकास कामं जोरदार आहेत. आमचा नेता आबिटकर असल्यामुळे त्यांनी खूप मदत केली आहे.
मग संजय दादा मंडलिक निवडून येणार?
होय.
आणि छत्रपती शाहू महाराज?
छत्रपती शाहू महाराजांची जास्त हवा नाही.
नाही, निवडून येणार नाही. काय दादानी काय काम
दोन्ही पण सेम आहेत.
संजय दादा मंडलिकांनी काय काम केले?
रस्त्याची कामे केली आहेत, गावात सुधारणा झाल्या.
मग तिकडे गारगोटीत काय आहे वातावरण?
गारगोटीत संजय दादा.
संजय दादा.
संजय मंडलिक.
संजय मंडलिक का बरं?
आमच्या इथं हसन मुश्रीफचे जरा काम आहेत.
म्हणजे हसन मुश्रीफांच्यामुळे
मिळ आता युती झाल्या म्हटल्यावर मिळू शकतात त्यासनी.
हसन मुश्रीफांच्यामुळे.
होय, तिथं काम आहेत मुश्रीफची आमच्या गावात.
आणि समरजित घाटगेंना तिकीट दिलं तर?
दिलं तर येईल, पण आहेत आता त्यांच्याच मदतीनं होईल त्यांचं.
आणि स- स- शाहू महाराज
प्रयत्न करतील पण वाटत नाही होईल.
शाहू महाराज मुश्रीफांच्यामुळे?
मुश्रीफांमुळे होतील. मुश्रीफांची आमच्या गावात काम आहेत सगळे त्यांची.
हवा इथं शाहू महाराजांची आहे.
का बरं?
उमेदवार चांगला आहे आणि सत्ताधारी खासदार गेले पाच वर्षे कुठं भेटलेच नाहीत, त्याच्यामुळं आणि जनतेनं निवडून देऊन दुसऱ्या पक्षात गेल्यामुळं लोकांचा रोष जास्त आहे.
जास्त आहे. समजा समरजित घाटगेंना किंवा धनंजय महाडिकांना छत्रपती शाहू महाराजांच्या विरोधात तिकीट मिळालं तर?
तरी शाहू महाराज निवडून येणार.
येणार. शाहू महाराज विकास करतील असं वाटते कोल्हापूरचा?
शंभर टक्के करतील असं वाटतंय.
संजय मंडलिकांनी कायच कामं केली नाही कसं म्हणताय तुम्ही?
कामं म्हणजे ते मतदारसंघात पाच वर्ष झाली भेटलेच नाहीत आणि दुसऱ्या पक्षात गेल्यामुळं लोकांची जरा नाराजी जास्त आहे.
आता काय काय वाटते तुम्हाला, शाहू महाराजांनी दुसऱ्या महाविकास आघाडीने लढतायत?
हो, चांगला आहे. शाहू महाराज लढतील तर चांगला आहे, त्यांना चांगला प्रतिसाद मिळेल.
गडहिंग्लजमध्ये काय आहे, काय हवा आहे कोणाची?
शाहू महाराजांची.
संजय दादा मंडलिकांची?
त्यांची पण आहे, पण एवढं वाटत नाही आता की पक्ष बदलल्यामुळं.
मग पक्ष बदलल्याचा फटका संजय मंडलिकांना बसेल असं वाटतंय?
बसणार असा आमचा अंदाज आहे.
लोकांना ते लोकांना
लोकांना पण वाईट वाटतंय.
मग काय होईल वाटते तुम्हाला लढतीत?
महाराजच जिंकतील.
महाराज विकास करणार काय जिल्ह्यात?
करतील की.
कसं काय?
पहिला नवीन आहेत, आता नवीन जोशमध्ये काय केलं तर करतील. शेवटी त्यांच्या ताकदीवरनं काय तर होईल असा अंदाज आहे.
म्हणजे एकंदरीत गडहिंग्लजला
आता आमच्या दृष्टिकोनातून महाराज येतील एक नंबर.
एक नंबर तर कोण निवडून येईल वाटते, महाविकास आघाडी काय महायुती?
आपले मंडलिक साहेब निवडून येते बघा.
कोण? संजय मंडलिक.
संजय मंडलिक महायुतीतनं शंभर टक्के.
महायुतीतनं. शंभर टक्के ना? का बरं?
अजित अजित पवार आणि सगळे इथे आहे ना, ते काही इथे ना, ते निवडणूक शंभर टक्के मेजॉरिटी होते
म्हणजे मेजॉरिटी होती. होते. संजय मंडलिकचं विकास कामांचं कसं?
हो, एकाच लय काम केल्यात.
कुठं?
हेब्बाळमध्ये केल्यात, निर्जला केल्यात, मुतनाळला केल्यात, नूरला केल्यात. आणि आमदार कोणते? राजेश पाटील. लय राजेश पाटील तर लय पैसे दिल्यात. हेब्बाळला एक कोटी दिल्यात, नूरला एक कोटी, दुंडग्याला कमीत कमी पन्नास लाख, आणि मुतनाला थोडं दिल्यात, औरणाला दिल्यात, सगळं.
आणि शाहू महाराजांचं काय होईल वाटते?
शाहू महाराज आमचे काय तेवढं नाही.
महाविकास आघाडी आहे, मुश्रीफ साहेबांचं येईल असं वाटतं.
महाविकास आघाडी मुश्रीफ साहेबांनी महायुती आहे.
महायुती
मुश्रीफ साहेबांचं पॅनेल येणार.
होय.
का बरं?
ते राजेश पाटील आम्हाला निधी जास्त दिला. होय.
म्हणजे संजय संजय मंडलिक खासदार होणार?
आमदार साहेब खासदार होणार संजय मंडलिक साहेब.
कोण? तुम्हाला काय वाटते?
जे आता मुश्रीफ साहेब त्यांनी ठरवतील, आम्ही आमदार सा राजेश पाटील साहेबांच्या पाठीशी आहे. कारण म्हणजे चंदगड विधानसभाचे विकासाचे काळा काळापलट ते कोण जे कोणी केले आहे त्या पाठीशी राजेश पाटील साहेब जिथे आहेत त्यांच्या पाठीशी आम्ही शंभर टक्के असणार आणि मुश्रीफ साहेबांच्या पाठीशी आम्ही आहे.
हां हां म्हणजे संजय राजेश पाटील आणि मुश्रीफ साहेबांच्यामुळे संजय मंडलिकांना
शंभर तिकीट भेटलं तर शंभर टक्के त्यांनी जिंकणार आणि येणार शंभर टक्के त्यांच्या पाठीशी आहे. का म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जर विकासाची कामं जर बघितलं असेल तर विकासाची गंगेची निधी आतापर्यंत कोणी आणणार नाही, त्यांनी तेवढं विकासाची कामं करणार तेवढं त्यांनी काम केल्यात आणि गोरगरिबांना त्यांनी भरपूर मदत केल्यात. आणि आपल्या चंदगड विधानसभामध्ये राजेश पाटील ते हजार वरती हजार कोटीच्या निधीवरती त्यांनी विकासाची कामं केल्यात आणि पुढं पण होणार नाही आणि पाठीमागं होणार नाही असले आमदार आम्हाला भेटले आहेत आणि त्यांच्या पाठीशी आम्ही ख खंबीरपणे आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत.
हां, म्हणजे चंदगडमध्ये हवा
चंदगड म्हणजे भरपूर आहे, त्यांना एक हाती सत्ता त्यांच्या हातात आम्ही देणार आणि दिल्याशिवाय आम्ही सोडणार नाही आणि त्यांच्या पाठीशी आम्ही ख खंबीरपणे आम्ही आहे.